शीर्षक आहे माय. आपल्या संसाराला लिपत राहिली माय आयुष्यभर. पोचारा देता देता पडत राहिले पापुडे तिच्या मनाच्या भिंतीचे. पोचारा देता देता पडत राहिले पापुडे तिच्या मनाच्या भिंतीचे. तरीही उभी राहिली कणखर वाशासारखी, तरीही उभी राहिली कणखर वाशासारखी. स्वतःच्या कष्टाने उभा केला संसार, स्वतःच्या कष्टाने उभा केला संसार, डिळी अन कूड लावून. भाकरीची चिंता असताना, भाकरीची चिंता असताना कोरभर भाकर वाटून खावी हा संस्कारही दिला आम्हास. स्वतःच्या आणि लेकराच्या भाकरीची चिंता असताना कोरभर भाकर वाटून खावी हा संस्कारही दिला आम्हास. दांडी केलेल्या लुगड्याची, दांडी केलेल्या लुगड्याची नाही ठेवली लाज, दांडी केलेल्या लुगड्याची नाही ठेवली लाज अन भाजून घेतलं स्वतःला लेकरांसाठी आयुष्यभर. दांडी केलेल्या लुगड्याची नाही ठेवली लाज आणि भाजून घेतलं स्वतःला लेकरांसाठी आयुष्यभर. स्वतः सरपण होऊन, स्वतः सरपण होऊन आमच्या आयुष्याची मोळी बांधली, स्वतः सरपण होऊन आमच्या आयुष्याची मोळी बांधली. जळत राहिली पणती होऊन, जळत राहिली पणती होऊन आमची वात तेवत राहण्यासाठी, आमची वात तेवत राहण्यासाठी. अश्रूंना सोबत घेऊन, अश्रूंना सोबत घेऊन वाट काढीत तुझ्या संसाराला ठिगळं जोडत बसली माय आयुष्यभर. फुले नाही वेचता आली पण काटेही नाही पेरली कोणाच्या आयुष्यात. फुले नाही वेचता आली पण काटेही नाही पेरली कोणाच्या आयुष्यात. घामालाही लाज वाटायची माय तुझ्या अंगावर वगळताना, घामालाही लाज वाटायची माय तुझ्या अंगावर वरून वगळताना, पण त्याच घामाना आम्हाला इमान शिकवलंय माय, पण त्याच घामाना आम्हाला इमान शिकवलंय माय. धन्यवाद.